नमस्कार मित्रांनो, मी Anil Sabale पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण खूप दिवस झाले व्हिडिओ टाकले नव्हत्या आणि मी पुण्यालाच होतो. तर भात कापणीला खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली, कारण आपण आदिवासी भाग आहे आणि आपल्या आदिवासी भागात भातशेती मोठ्या प्रमाणात केली जाते. तर म्हणला चला गावाला जाऊया, भातशेती आता जास्त करून उरकत आली आपली. तर माझे मित्र विजय साबळे हे मला भेटले होते शेतावरती, ते आले होते, मला विचारत होते कधी आला, काय झालं. तर मग मित्रांनो, मी आज खूप दिवसानंतर आमचे बैल घेऊन आलो चारायला. तर बैल मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि त्यांच्याकडं बकरे आहेत, ते बकरं चारण्यासाठी आपल्या शेतावरती आलेत. तेव्हा आमची भेट झाली आणि आमचे भाऊ रुद्या साबळे ते पण खाली आहेत, त्यांची पण आपण थोडक्यात मुलाखत घेऊ, ते पण बकरं चारण्यासाठी आलेत. तर मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतोय, तर व्हिडिओ आवडल्यात आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर आता आपण आपले बैल बघू आणि नंतर आपण त्यांची बकरं बघू. तर व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या इकडे एक बैल आहे आपला आणि हे बघा हा इकडे गेला आहे. तर मित्रांनो, आपले बैल कसे काय आहेत हे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे. आणि जे आपले मित्र आले होते खूप दिवसानंतर, ते बकऱ्या चारण्यासाठी आहे बघा, तर त्यांच्या बकऱ्या इथे आहेत हे बघा, हे बघा लहान लहान बकरे आहेत. आणि मित्रांनो, कसे जवळजवळ जवळूनच चारावं लागतात, कारण जास्त वरती खूप मोठं जंगल आहे. हे बघा, वरती डोंगर भाग आहे सगळा आणि पूर्ण दाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये जाणे म्हणजे खूप अवघड काम झालं आहे, कारण आता सध्या बिबट्याचा वावर खूप वाढला आहे आणि आज जाणे म्हणजे लय अवघड आहे. आणि जे काही आपण जनावरं पाळतो तर हे बकरं वगैरे आहेत हे आपले आता हे बघा तुम्हाला दाखवतो, हे जे खाली आमचे लहान लहान वावर आहेत हे बघा, हा समोर दिसतो हनुमंतगड आणि निमगिरीगड. हे इकडे काही लोकांचे भातं वगैरे कापायचे बाकी आहेत. आणि हे बघा, ही भातं कापलेत तर हे जे का आमचे खास आहेत तर याच्या जवळूनच आम्हाला हे जनावरं चारावं लागतात. कारण आमचे मित्र हे बघा, हे आहेत विजय साबळे, यांचे आता 10 दिवस झाले एक लहानसं बकरू बिबट्याने धरले. तर त्या आता जंगलामध्ये जाणे खूप अवघड झाले आमचं. तर मित्रांनो, कसं वाटलं आमच्या गावचं वातावरण हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे आहेत आमचे बैल, हे बघा इकडे एक आहे आणि हे आमचं छोटंसं गाव आहे, आता इथून काय दिसत नाही. आणि हे बघा तिकडं अजून भात शेती कापायचं बाकी आहे, बघा किती भात कापायला आलेत हे बघा. तर मित्रांनो, हे आहेत आपले बैल बघा. आता कसे बघा, जरा चरायला लांब गेली होती तर म्हणलं जरा जवळून दाखवू नाही का. तर कशी वाटली आपली बैल?
आहेत बा गरिबाची आहेत, पण मग आता कसं आहे, आपल्या शेतीसाठी आपल्याला बैलांची खूप गरज आहे. कारण आपल्या शेतीमध्ये ट्रॅक्टर वगैरे आपण वापरत नाही, कारण आपण कट्टर आदिवासी आणि कट्टर शेतकरी आहे. कसे हां, आपले सगळी सेंद्रिय शेती आहे आणि त्यासाठी आपण जास्त करून अशी बैलांची बैल वापरतो, कारण आपल्याला आवड आहे शेतीची. आणि अशी बैल पाळली ना तर कसं याच्यामागे शेतकरी बैलच वापरत होता. तर आता कसं सगळे ट्रॅक्टर वगैरे निघाले, भरपूर अवजार आले, त्यामुळं लोक आता जास्त करून बैल पाळत नाही आहेत. तर आपण जास्त करून बैलच वापरतो, कारण माझ्या वडिलांना बैलच आवडतात. तर हे आपली जोड कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसं आहे, आपल्या जे जो आदिवासी भाग आहे, तर आदिवासी भागामध्ये जे काही आपण शेती पिकवतो, कशा प्रकारे पिकवतो, आपण शेतीमध्ये काय माल घेतो, तर हे सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करायचे आणि खूप दिवस झाले आपण व्हिडिओ टाकत नव्हतो नाही का, तर इथून पुढे आपल्या चॅनलला नक्की व्हिडिओ दररोज येणार आहे. तर कसे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करत चालायचं नाही का. तर ही आहे आपली जोड. तर कशी वाटली तुम्हाला जोड? आणि बैल एकदम गरीब आहे आणि त्यांना काय आपण काय खाद्य वगैरे काय घालत नाही, काही नाही काही नाही, जे फक्त सोडायचे आणि आणून आपल्या माळा रानामध्ये चारायचं. आणि आता बकरं वरती गेलेत, कसं जास्त बोलण्यात काही मजा नाही आहे. बिबट्याचा वावर खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि आता खाली कसं आहे, आम्हाला जनावरं सोडून कुठं लांब जाता येत नाही आहे. आपण लहान लहान बकरे आहेत, त्यामुळं त्या बकऱ्यांना जीव लावलं पाहिजे. तर मित्रांनो, जे काही इथून पुढं म्हणजे आपल्या आदिवासी भागामध्ये जे काय पिकतं, जे काय घडामोडी होतात, तर हे सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत जाणार आहे. आणि त्याकरता आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले जे व्हिडिओ आहेत आपण जे टाकत राहणार व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. तर भेटूया आपण अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे. बाय बाय, भेटूया, बाय.